नमस्कार, Star Bharat News 19च्या डिजिटल वृत्तपत्रामध्ये आपलं स्वागत आहे. मी योगिता आपल्यासोबत, तुमची आवाज देशाची आवाज. तर चला बघूया आजच्या विशेष बातम्या.
आजच्या कार्यक्रमाचा मुख्य भाग म्हणजे DKZCM दर्जाच्या वरिष्ठ माओवादी कॅडरसह एकूण 11 माओवाद्यांचे मान्यवरांच्या उपस्थितीत होणारे आत्मसमर्पण. DKZCM Vimala Chandra Sidam उर्फ तारा उर्फ वसल्ला उर्फ तारक्का यांच्यासह 3 DVCM, 1 उपकमांडर, 2 ACM, 4 दलम सदस्य दर्जाचे माओवादी सदस्य हे आज मान्यवरांच्या उपस्थितीत आत्मसमर्पण करीत आहेत.
गडचिरोली जिल्ह्यामध्ये माओवाद हा जवळजवळ आता संपुष्टात आणण्याचं काम सुरू केलं आहे. उत्तर गडचिरोली आता माओवादापासून मुक्त झाली आहे आणि लवकरच दक्षिण गडचिरोली ही माओवादापासून मुक्त होईल, याबद्दल माझ्या मनात कुठली शंका नाही.
अशा आणखी नवीन सनसनी बातम्यांकरता आमच्या चॅनलला जास्तीत जास्त लाईक, शेअर, कमेंट करा व सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.